उल्हासनगरमध्ये मुसळधार पावसामुळे नाल्यावरचा पूल तुटलाय आणि त्यामुळे पाचशे पेक्षा जास्त घरांचा येण्या जाण्याचा मार्गच बंद झालाय. नाल्यावरील पूल कोसळतानाची ही दृश्य सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहेत. कॅम्प नंबर पाच मध्ये उल्हासनगरच्या गणेशनगर भागातली ही घटना आहे.
आम्हाला रस्ता नाही बाबा, याचे पैसे कायाचे धंदे या बामट्यांचे इतर लोकात बघा.
नगरपालिकेला जाग येत नाही, इतकी भयान दुरावस्था. यासाठी आम्ही श्राद्ध घाला आंदोलन पण केलं होतं आणि आपण ती बातमी पण दिली होती आणि पेपरला पण बातमी आलेली आहे. तसाच एक वरच्या साईडला पण असा नाला पुरा असा पडलेला आहे. पुरा हा एक मोठा नाला आहे. एक नंबर हिल लाईन पोलीस station पण ह्या नाल्याला पाणी येत आहे. ह्या नालाच्या पुऱ्या दुतर्फा पाणी भरत असे पावसामध्ये. आणि ह्या अशा अवस्थेमध्ये शनिवारी संध्याकाळी या पुलाची अशी दुर्घटना घडली. एक महिला आणि एक लहान बाळ वाचलं ह्या पुलातून खाली जाता जाता. ह्या नगरपालिकेचं मढं येतात गाडलं पाहिजे. गोरगरीब लोकांचं कोणी बघत नाही.
आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. स्वप्नील, काय नेमकं या ठिकाणी घडलेलं आहे आणि या सगळ्याची नोंद घेतली गेलेली आहे का? कारण त्यांना मदत मिळणं फार आवश्यक असेल, त्यांचा येण्या जाण्याचा मार्ग यामुळे आता बंद झालाय.
नक्कीच रिद्धी, उल्हासनगर कॅम्प पाचच्या गणेश नगर परिसरामध्ये हा पाचशे पेक्षा जास्त घरांना येण्या जाण्याचा हा मार्ग असणारा एक नव पूल आहे आणि हा या पुलासाठी गेल्या वर्षी जुलै महिन्यात स्थानिक नागरिकांनी नाल्यामध्ये बसून आंदोलन केलं होतं की बाबा पालिका प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि हा पूल बांधून द्यावा. मात्र पालिकाने कुठलीही दखल न घेता काल रविवारी रात्रीच्या सुमारास हा संध्याकाळी साडेसातच्या सुमारास हा पूल जो आहे तो कोसळला. सुदैवाने सुदैवाने युद्धात कोणतीही जीवितहानी झालेली आहे. मात्र या पूल पडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी आता वापस प्रशासनाला मागणी केली आहे की गेल्या वर्षी आम्ही ज्या प्रकारे आंदोलन केलं तुम्ही तेव्हा दखल घेतली, आता तर पूल पडलेला आहे, तर आता तरी प्रशासनाने जागं व्हावं आणि हा जो पूल पडलेला आहे हा जो लवकरात लवकर आम्हाला बांधून द्यावा.
हम्म
आमचा येण्या जाण्याचा जो मार्ग आहे तो पूर्णपणे बंद झालेला आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी स्वप्नील. आपण ही दृश्य सध्या बघतोय, ही तरुणी या ठिकाणी उभी असल्याचे आपण बघतोय पुलावर आणि पूल ज्या वेळेला कोसळला त्याची ही दृश्य सीसीटीव्हीत चित्रित झाली. पाण्याचा वेग प्रचंड आहे आपण बघतोय, पावसाची संततधार सगळीकडे कायम आहे मुंबई आणि उपनगरात सुद्धा, आणि त्यामुळेच हा पूल कोसळला. एक तरुणी काही वेळापूर्वी इथं उभी होती, आपण बघितलं सीसीटीव्ही दृश्यांमध्ये, ती अगदी थोडक्यात बचावली असंच म्हणावं लागेल,
वो सवा सात बजे.
कारण मुसळधार पाऊस कोसळतोय.
ही दृश्य आपण पाहतोय. पूल कोसळलाय आणि या तरुणीचा जीव अगदी थोडक्यात बचावला असंच म्हणावं लागेल.
आम्हाला रस्ता नाही बाबा.